आधुनिकता वापरू नका असं म्हणत नाही, पण पळसाच्या मुळाची भाजून ठेसून केलेली दोरी, या दोरीचं केलेलं बैलाला मुंगस, हे मुंगस ज्या वेळेला बैलाला असतं हस्त नक्षत्रामध्ये कधी कधी आपल्याला मुगोनामध्ये उडदामध्ये पाळ्या घ्याव्या लागतात आणि त्या पाळ्या घेत असताना बैलाला दम लागतो. दम ज्या वेळेला लागत असताना त्याच्या तोंडाचा जो फेस आहे या मोळाच्या दोरीला लागतो, म्हणजे या पळसाच्या दोरीला लागतो आणि ती दोरी भिजून कधी कधी त्याच्या जिभेला नाकाला त्याचा श्वास घ्यायला भेटतो, त्यावेळेला त्याचा दम रोखत नाही. इतकी त्या दोरीतल्या स्पर्शातली सुगंधातली ताकद आहे. म्हणून जुनी माणसं पळसाच्या मुळाची दोरी करत होते. आपण प्लॅस्टिकच्या दोऱ्या वापरायला लागलो, काय भेटन बैलाला त्याच्यातून? आपल्याला नरम कपडे आवडायलेत कॉटनचे. आता मध्यंतरी या प्लॅस्टिकवर आलत्या बायका, आता त्याला वाटलं लुगडं नेसावा तर लोक हसतील, पण त्या लुगडत नेसायला सहा वार, पण त्याला इरकल म्हणते. हुशार झाल्या यायना अशी पलटी मारली ना तर जनावराला कशी मारता येईल पलटी, ते बिचार बांधलेलं आहे ते, त्याला काय मारता येते ती पलटी. आपण सुद्धा त्याची काळजी करा. काशीतले मालक आपली काळजी करतील, प्राणी मात्राची काळजी कर जा, तर जगाचा बाप आपली काळजी करेन राजे. तुम्हाला एक माहित आहे का, जुनी माणसं कापसात लावून थोडस लांबलेलं असतं, कोणी बी माना हलवायचं नाही बरं का, ज्यांना आऊत हाणलंय त्यांना माना हाली जा. हो, बाकीच्या हालिल्या की आपण हालायला नदी बैल आहेत का तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला कापसातलं खरंच लांब असतं का? जुन्या माणसाला माहित. तर लांब असतं ना आऊत थोडस कापसातलं, मग कासरा लांब लागतो. तर पंडित भाऊ कासरा लांब असल्याच्या नंतर जर ठोकर कासरा असेल तर त्या कासराच्या वजनानं बैलाचं नाक काचतंय. म्हणून जुनी माणसं बारीक कासरा करत होती, बारीक बारीक बारीक, त्याचं नाक वजनानं नाक काचत नव्हतं. कधी कधी फांद्या मोठ्या झाल्या तर कासरा वरबडत होता, वढल्या जायचं, बैलाला त्रास होत होता. इथपर्यंत जुनी माणसं शिस्त ठेवत होती.
उन्हाळ्याच्या दिवसात कोरडवाहू शेती असेल तर शेतीचे काम संपलेली असायची, त्यावेळेला बैलाच्या गळ्यातला पन्नास ते साठ टक्के बांधलेला भाग काढून टाकायचे, मोरख्या काढायचे, एकच फक्त बारक्या दोरीचं गेटला आणि व्यसन ठेवायचे. त्याला जास्त त्रास नकोय, बंदिस्त नकोय. इतकं शिस्तीत जीवन जुन्या काळातली लोक त्या बैलावर ठेवत होती. म्हणून परिस्थित्या जरी नाजूक होत्या, एवढी पदार्थ नव्हती, तरी पण शंभरी पार करेपर्यंत त्या बैलाच्या कृपेनं जगत होती.
वा.
इतकी मोठी तात्विक लोक वागायची. गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
चला, वासुकी सापाचा दोर केला, मंदराचल पर्वताची रई केली. ओढायला देव आहे, पण एकीकडे अडचण येते, एका बाजूने ओढायचं कोणाला? माझ्या जगदानंद कंद जगतपती पंढरीतल्या मालकांकडे गेले. प्रभो आमची अडचण आहे. देवानं सांगितलं एक काम करा, चांगलं बोला, तुमचं काम होईल, राक्षस तुम्हाला मदत करतील. आणि मग देवांच्या लक्षात आलं आपण राक्षसाकडे जावं. शक्यतो देव हुशारच होते पहिल्यापासूनच. माळी घातलेले लोक लय हुशार असते. कार्यक्रमात इतके गोड दिसते, कार्यक्रम संपल्यावर आमच्या लोकांचं पाहायचं कपडे कोणत्या अंगावर असते. आपण भजन करणारे एका अर्थान जरसे देवच ना,
हो.
आपल्या पाया पडतेत ना लोक. यायच्या पडत का तुमच्या पडत कोणी पाया? नव्वद नव्वद वर्षाचा माणूस सुद्धा पाया पडतो ना, काहीतरी अंश समजित येत ना, नस नका त्याच्यात काही. पण गळ्यात माळ आमक तमक, पंढरपूरला जातो वगैरे, पोथी वाचितो, गाथा ज्ञानेश्वरी वाचितो, देवच समजायचं. हुशारच लोक पहिल्यापासून, देव लोक हुशारच, बोलण्यात हुशार, सगळ्या गोष्टीत हुशार. मग हुशार कोण आहे आता बोलण्यामध्ये? मग राक्षसांकडे जायचं, राक्षसांचा मुखिया राजा बळी आहे. बळी महाराजांकडे गेले, स्वागत केलं बळीनं. निशाचर राज बळी अत्यंत सात्विक तात्विक सदाचारी पुण्यशील राजा होता. प्रणाम म्हणे, प्रणाम, बसा. खर तर देव आणि राक्षस भाऊ भाऊ होते. दिती आणि आदिती नावाच्या दोन कन्या.
एकीला देव झाले आणि एकीला राक्षस झाले. दिती, आदिती, दनु, कास्ता, विला, ताम्रा या तेरा जणी होत्या हरिदास शेठ. आणि हे विश्व तेरा जणीपासून झालं. कद्रूला सर्प झाले, विनतेला पक्षी झाले, दिती आदितीला देव राक्षस झाले, विलाला वेली झाल्या, काष्टाला तरू झाले, एकीला हिंस्र पशु झाले. असे त्या तेरा जणीपासून विश्व निर्माण झालं. कश्यपाच्या तेरा पत्न्या.